श्री स्वामी समर्थ देव म्हणतो माझ्या लाडक्या बाळा हे जाणून घे की उद्या तुझ्यासोबत काहीतरी धक्कादायक घडणार आहे जे तुझी सर्व दुःखे दूर करेल आणि पुढील तीन तासात अनुभव आल्याशिवाय राहणार नाही या क्षणी दुर्लक्ष करून चालणार नाही कोण म्हणालं तुझ्या इच्छा पूर्ण होणार नाहीत भगवंत या क्षणी तुझ्या खोलीत तुझ्यासमोर आला आहे आता तुझी इच्छा पूर्ण झाल्याशिवाय देव शांत बसणार नाही जेव्हा जेव्हा तुमचे हृदय भरते आणि तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहतात तेव्हा नेहमी तीन गोष्टी लक्षात ठेवा देव तुमच्याबरोबर आहे देव तुझ्यावर प्रेम करतो आणि देव तुझी काळजी घेतो माझ्या मुला मोठ्या अपेक्षांनी माझ्याकडे ये कारण मी तुझा देव आहे आरोग्य संपत्ती प्रेम आणि मनशांती तुझी प्रार्थना केलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत हा सुंदर क्षण गमावू नकोस नाहीतर आयुष्यभर पस्तावशील तुमच्या कुटुंबासाठी कधीही न संपणारा आनंद आणि शांतता घेऊन तुझ्याकडे प्रचंड पैसा आकर्षित होईल देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी माझी आई टाईप करा आज स्वामी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत स्वामी म्हणतात तुमची पुढील पाच मिनिटे तुम्ही मला द्या आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका अशी माझी इच्छा आहे असा चेहरा पाडून बसू नकोस आत्ता लवकरच तुझ्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर आनंद आनंदाने भरून जाणार आहे सर्व काही तुझ्या मनासारखे घडणार आहे नवीन नोकरीच्या संधी मिळतील पैशाचे मार्ग निर्माण होतील व तुझी आर्थिक परिस्थिती सुधारेल मी तुझ्यासाठी योग्य ते नियोजन केले आहे हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी माझ्यावर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे आशीर्वादाचा लाभ मिळेल माझ्या बाळा जीवनात चांगली कर्म करतच ना मार्ग दाखव अनाथांचा हात धरून भुकेलांना खाऊ घाल मग बघ मी तुला काहीही कमी पळू देणार नाही तुझ्या चित्तामध्ये नेहमी माझे चिंतन असू दे मग बघ तुझे जीवन कसे सोपे होऊन जाते तू कसली चिंता करू नकोस प्रत्येक गोष्टीला माझे स्वामी महाराज आहेत असे मनाला सांगत जा आणि सर्व चिंता माझ्यावर सोपव आणि तू चिंतामुक्त हो चिंता म्हणजे आयुष्याची चिता होण्यासारखी आहे आयुष्य सुंदर आहे त्याला कठीण बनवू नकोस आयुष्य एक कोड़ आहे एक परमात्म्याची माया आहे त्यातील दुःखांना सत्य समजून त्यामध्ये आसक्त होऊ नकोस सर्व माझ्या स्वामी भक्तांनो जे ते आहात तेथे डोळे बंद करून फक्त एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ मना आणि कमेंट बॉक्समध्ये टाईप करा टाईप करा भाग्यवंत ठरा माझ्या बाळा एक गोष्ट नीट समजून घे अडचण आयुष्यात नव्हे तर त्या आपल्या मनात असतात तू ज्या दिवशी तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुझ्या आयुष्यातून सर्व अडचणी दूर झालेल्या असतील आणि तू आनंदी आणि सुखी असशील म्हणून आयुष्यातील अडचणींना किती कवटाळून बसायचं हे तुझं तू तु ठरव प्रेम विश्वास त्याग आणि समर्पण या चार गोष्टी त्याच व्यक्तीसाठी बाळगाव्यात जी व्यक्ती आपल्या पाठीमागे सुद्धा आपल्याशी प्रामाणिक असते बाळा तुझ्या नशिबात काय वाढून ठेवलंय हे तुला माहीत नाही पण माझे नामस्मरण करत राहा देवाच्या सेवेमध्ये स्वतःला व्यस्त ठेव आणि स्वतःचे कर्म करत राहा तुझ्या डोक्यावर माझा हात आहे तुझ्या प्रयत्नांना माझी साथ आहे त्यामुळे चिंता करू नकोस कारण ज्याच्या डोक्यावर स्वामींचा हात असतो साक्षात परब्रह्माचा हात असतो त्याला घाबरण्याचे मुळीच कारण नाही तुमचा स्वामी शक्तींवर विश्वास विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा तुमच्यासाठी नशिबाचे चांगले दारे उघडले जातील स्वामी म्हणतात माझ्या नामस्मरणाने आयुष्यातील संकट तर थांबणार नाही कारण संकट हा जीवनाचा एक, एक भाग आहे एक भाग आहे पण माझे नामस्मरण नित्य चिंतन माझ्यावरचा विश्वास तुझे संकट एवढे हलके करतील की संकटे तुला फुलासारखे जाणवतील त्या संकटातही एक हास्य तुझ्या ओठावरती असेल तेव्हा समजून जा की मुळात तू जीवनाचा सार समजून गेला आहेस वेळेला नक्कीच महत्त्व द्या पण जेथे तुम्हाला महत्त्व नाही तेथे वेळ वाया घालवू नका अरे रुद्राक्ष असो किंवा माणूस खूप कठीण आहे एकमुखी भेटणं आयुष्यात वाईट प्रसंगात सर्वजण साथ सोडतील एक ना एक दिवस ज्याला तुम्ही आपलं समजत आहात ते सोडून जातील पण मी माझ्या बाळाची साथ कधी सोडत नाही हे तुला एक ना एक दिवस नक्कीच पटेल पण जेव्हा पटेल त्याआधी तू स्वतःला जागृत कर आणि कुठल्याही नात्यांमध्ये संसारामध्ये गुंतून राहू नकोस कारण तू जे डोळ्याने पाहिले आहेस ते मुळात अस्तित्वात नाहीच आहे विश्वास ठेव हेही दिवस सरतील तू विश्वास ठेव तू एकटा नाहीस मी तुझा सोबत आहे देव आहे की नाही हे शोधात बसण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपण माणूस आहोत की नाही हे शोधण्याचा प्रयत्न करा देव कधी कुणाचे वाईट करत नाही हे जितकं सत्य आहे तितकं सत्य हेही आहे की स्वामी दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्याला व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडत नाही ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील जे तुम्हाला कळवे बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील स्वामींचे बोध सोडू नका सोन्याचे दिवस नक्कीच येतील हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव